सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर वनिता ताईंची ऑर्डर आहे. नाव काय काकू?
वनिता इंगळे.
वनिता इंगळे, मुंबई, कल्याण.
कल्याण.
तर त्यांची ऑर्डर आहे. तर ताईंना पण विधिवत पूजा करून देणार आहे. तर ताईंनी बघा आपल्याकडं चांदीचा कलश घेतलेला आहे सुंदर असा. तर नवीन वर्षावरती ताईंची सुद्धा भरभराटी व्हावी आणि ताईंना सगळ्या कामामध्ये यश मिळावं ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. त्यासोबत बघा ताईंनी एक चमचा वाटी चांदीची आपल्याकडे घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. चमचा वाटी सुद्धा घेतलेली आहे वनिता ताईंनी सुंदर अशी. त्याचबरोबर बघा ताईंनी पर्स घेतलेली आहे. तर सगळ्या पर्सची सुद्धा आपण विधिवत पूजा करूया. वनिता इंगळे, मुंबई. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर कायम ताई तुम्ही आमच्याकडे ऑर्डर करता आणि ताईंचा खूप विश्वास आहे बरं का, कारण प्रत्येक महिन्यामध्ये ताईंची ऑर्डर आम्हाला असते. आणि ही खूप सुंदर अशी ताईंनी बघा आपल्याकडे खणाची पर्स घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता एकूण ताईंनी किती पर्स घेतलेत काकू? एक, दोन, सात आहेत का? सात पर्स ताईंची आहेत एकूण. अशी ताईंची ऑर्डर आहे. नवीन वर्षावरती ताईंना सुद्धा सुख, समृद्धी, शांती आणि चांगलं आरोग्य मिळो हीच मी वनिता ताईंसाठी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर ताईंनी बघा किती सुंदर कलर, म्हणजे हळदी कुंकूसाठी किंवा रिटर्न गिफ्टसाठी त्यांनी घेतली असतील. खूप सुंदर आहेत बरं का, तुम्ही बघू शकता. सुंदर अशा खणाच्या पर्स ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेल्या आहेत. त्याचबरोबर बघू शकता हा सुद्धा खूप सुंदर कलर आहे, पॅरोट ग्रीन. तर अशी ताईंची खणाच्या पर्सची आणि त्याचबरोबर ताईंनी सेवन चक्र ब्रासलेटसुद्धा आपल्याकडे खरेदी केलेला आहे. तर ही अशी ताईंची ऑर्डर आहे. बघा नवीन वर्षावरती खरेदी करण्यासाठी आता ताईंची ऑर्डर तर आहेच. अजून एक ताई आहेत ज्यांचं नाव आहे पूजा साळुंके. तर त्या ताईंचं सुद्धा मी साहित्य दाखवते, कारण व्हिडिओ असावा असं प्रत्येकाला वाटतं, पण जसा वेळ भेटेल तसा व्हिडिओ करते. तर ताईंनी बघा एक जानेवारी नवीन वर्षावरती बघा आज ही खरेदी आपल्याकडे केली आहे. तर आज चांदीचा बघा सुंदर असा ग्लास घेतलाय आणि चमचा. तर ग्लास जो आहे तो अठ्ठावीस ग्रॅमचा आहे, ग्रॅम लक्षात ठेवा ऑर्डर करताना. त्यासोबत बघा सुंदर असा चमचा घेतलेला आहे ताईंनी आपल्याकडं. चमचा जो आहे तो बारा ग्रॅमचा आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवण्यासाठी ही सुंदर अशी चांदीची आपल्याकडे वाटी ऑर्डर केलेली आहे. गुळ फुटाणे, खीर, अगदी दहीभात, दूध तुम्ही ठेवू शकता. अशी छोटीशी चांदीची वाटी आहे. त्याचबरोबर ताईंनी कुंचन सेवा आपल्याकडे चांदीचा कुंचन घेतलाच होता एक आठ दिवसापूर्वी, तर शिक्का राहिला होता, त्यामुळे ताईंनी बघा माता लक्ष्मीचा आपल्याकडे एक शिक्का घेतलेला आहे चांदीचा, तुम्ही बघू शकता. ह्याची सुद्धा आपण विधिवत पूजा करूया, कारण दोन्ही ताईंच्या ऑर्डरचं पूजन एकत्र होतंय. त्याचबरोबर बघा ताईंचे असे दोन चांदीचे निरांजन आहेत, ज्याच्यामध्ये शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा तुम्ही दिवा लावू शकता. नवीन वर्षावरती एक तर चांदीची वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. वर्षभर धन दौलत आपल्या घरामध्ये येतं आणि चांदी माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे बघा ताईंनी हे चांदीचे दिवे आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी हे आपल्याकडे दोन दिवे सुद्धा घेतलेले आहेत सुंदर असे बघा. म्हणजे गुरुपुष अमृतसाठी हा दिवा लागतो, तर ताईंनी बघा हे दिवे सुद्धा आपल्याकडे खरेदी केलेला आहे. गुरुपुष अमृतसाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कमळाचा सुंदर असा दिवा, त्याच्यामध्ये बघा ह्याला असं खाली डिश म्हणजे असं हे काय म्हणतात त्याला, असा थोडासा सपोर्ट आहे आणि वरती कमळ आहे. हा सुद्धा ताईंचा ऑर्डरचा आहे.
त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडे एक धूपदाणी ऑर्डर केलेली आहे जी की कमळाची आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही धूपदाणी ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर अशी दोघींची मिक्स ऑर्डर आहे. त्याचबरोबर बघू शकता सेट्रिन ज्यांची मानसिकता खराब झाली आहे, सेट्रिन ज्यांची मानसिक स्थिती खूप बिघडली आहे, खराब झाली किंवा सतत निगेटिव्ह विचार करतात आणि पॉझिटिव्ह आपल्याबद्दल समोरचा व्यक्ती म्हणजे ज्यांचं मानसिक संतुलन बिघडले की आसपासची लोक सुद्धा आपल्यासोबत निगेटिव्ह विचार करतात किंवा त्यांचा जो व्यवहार असतो तो आपल्यासोबत चांगला नसतो आणि कधी कधी निगेटिव्हिटी खूप मनामध्ये भरलेली असते, त्यामुळं आपले सेवनचक्र इनबॅलन्स झालेले असतात. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या चांगल्या शिक्षणासाठी, अभ्यासाच्या एकाग्रतेसाठी, संरक्षणासाठी आणि ह्याचा खूप चांगला एक रिझल्ट आहे बिझनेससाठी सुद्धा. तरी सेट्रिनची ओरिजिनल माळ आपल्याकडे मिळते, ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता हा कलश ज्या ताईंनी घेतलेला आहे, कलश म्हणजे काय, माता लक्ष्मीच्या हातामध्ये बघा एक असा हंडा असतो, असा धनाचा वर्षाव करणारा हंडा असतो आणि त्याच्यामध्ये धन, दौलत, ऐश्वर्य, मोती सगळं काही माता लक्ष्मी जवळ घेऊन बसलेले असते. त्यामुळे बघा ह्याच्यामध्ये देवी देवतांना माता लक्ष्मीच्या सेवेसाठी किंवा देवी देवतांना पाणी ठेवू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये भरून, ते पाणी तीर्थ दुसऱ्या दिवशी तुम्ही ग्रहण, ग्रहण करू शकता. कारण चांदीमुळे बघा आपला शुक्र सुद्धा चांगला होतो. जेव्हा आपलं समोरच्याला मत पटत नसतंय किंवा आपलं बोलणं समोरचं मन लावून ऐकत नाही किंवा आपल्याला हवं तसं आपला औरा आजूबाजूच्या लोकांवरती पडत नसतो आणि आपल्याला हवा तशी रिस्पेक्ट किंवा मार्केटमध्ये इज्जत मिळत नसते. अशा वेळी बघा चांदीच्या तांब्यामध्ये वाटीमध्ये पाणी भरून रात्री ठेवायचं आणि सकाळी ग्रहण करायचं, ही सुद्धा एक सेवा आहे बरं का. त्याच्यामुळे काय होतं, तुमचं मनोबल वाढतं, तुम्ही जे बोलता ते समोरच्या व्यक्तीवर त्याचा प्रभाव सुद्धा पडायला सुरुवात होतो. तर या चांदीच्या कलशामधल्या सेवे सेवा सुद्धा तुम्ही करा, एका महिन्यानंतर रिझल्ट सांगा. किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये चांदीचा शिक्का, आता हे बघा हा असा चांदीचा शिक्का आहे आपल्याकडं समोर, हा बघा असा चांदीचा शिक्का आहे आपल्याकडे, हा दोन व्यवस्थित दाखव, चांदीचा शिक्का आहे आपल्याकडं आणि हा चांदीचा शिक्का हळदी कुंकू लावून ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये धन, रत्न, सोनं, नाणं, पैसे हे तुम्ही भरून सुद्धा तुमच्या कपाटामध्ये ठेवू शकता. कारण चांदी आहे, माता लक्ष्मी ऑटोमॅटिक आकर्षित अट्रॅक्ट होते. तेव्हा तुमच्या कॅश बॉक्समध्ये ह्याच्यामध्ये धन, चांदीचा शिक्का, पैसे तुम्ही भरून ठेवू शकता. अशी सेवा आहे, ही सेवा सुद्धा तुम्ही करा. आणि ज्या ताईंना मी देते तर नवीन वर्षावरती ताईंचे सगळे चांगली स्वप्न, चांगल्या इच्छा आणि ताईंचं आरोग्य चांगलं राहावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. ताई तुम्ही कमेंट करालच की तुमची ऑर्डर आपल्याला चांदीच्या मोठ्या कलशाची आणि चांदीच्या वाटीची ताईंची ही ऑर्डर आहे, बघू शकता. सुंदर अशी ताईंनी आपल्याकडे खरेदी केलेली आहे बघा. त्याचबरोबर एवढ्या पर्स आणि सहस्त्र कमळदल, सहस्त्र कमळदल रांगोळी साचा नक्की काढा. माता लक्ष्मी भगवान विष्णू प्रिय सहस्त्र कमळदल आहे, कारण त्याच्यावरती माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे सहस्त्र कमळदल हे तुमच्या नित्यपूजेमध्ये, सेवेमध्ये किंवा धनलक्ष्मी कुंचन किंवा तुमच्या मेन डोअरला सुद्धा तुम्ही असं काढू शकता. त्याच्यामध्ये बघा हळदी कुंकू लावायचे सहस्त्र कमळदल. त्यासोबत बघा पॅरेटचं ताईंनी सेवन चक्र आपल्याकडे ब्रासलेट घेतले वनिता ताईंनी आणि या से सात पर्स घेतलेले आहेत. अशी ताईंची आजची खरेदी आहे. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि ताई, तुम्ही छान पूजा ते आमच्याकडं प्रत प्रत्येक महिन्यामध्ये तुम्ही ऑर्डर करता, तर क्वालिटी कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. सगळ्या ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.